वेळेवर नियंत्रण, प्रयत्नात सातत्य ठेवा आणि कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काम करायची तयारी ठेवा, असं मत आयुक्त सत्यम गांधी यांनी व्यक्त केले. तर व्यक्तिमत्व विकास करत असताना स्वयंशिस्त असणं गरजेचं असतं. तसेच सध्या करिअरच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत, त्यामुळे ज्या क्षेत्रात आपल्याला आवड आहे ते क्षेत्र निवडून यशस्वी व्हा, असं मार्गदर्शन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले. मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृह इथं आयोजित करण्यात आलेल्या संवाद यशस्वी व्यक्तिरेखांच्या सोबत हा व्याख्यान प्रसंगी सत्यम गांधी आणि संदीप घुगे बोलत होते. मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं IAS आणि IPS होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मौल्यवान मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, उपायुक्त स्मृती पाटील, न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर सूर्यकांत व्हावळ, बाबासाहेब आळतेकर, अतिश अग्रवाल, मंदार वसगडेकर आणि विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मतिमंद आशादीप स्पेशल चाइल्ड स्कूलच्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी सैनिकांच्यासाठी बनवलेल्या राख्या या आयुक्त आणि पोलीस अधीक्षकांना दिल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर विनोद परमशेट्टी यांनी केले, तर मनपाच्या उपायुक्त स्मृती पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं, तर अतिश अग्रवाल यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धीरज पळसे आणि रुपाली गाढवे यांनी केले.
त्याच्यामध्ये जर तुम्ही डिसिप्लिननी आणि टाइम वेस्ट ना करून तुम्ही जर अभ्यास केला, मेहनत केला, तर नक्कीच 25 वर्ष, जसं आज मी 25-26 वर्षाची आहे, उस टाइम पहुंच के जब आप पीछे देखोगे की मी स्कूलच्या वेळी किंवा कॉलेज असताना खूप अभ्यास केला, त्याच्या आज मला बेनिफिट आणि त्याच्या आज मला फळ मिळतोय. तर हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर कुठल्याही एरियामध्ये तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. की तुमच्या जे फ्रेंड सर्कल आहे, तुमच्या जे सर्कल फ्रेंड राहू द्या, तुमच्या जे सर्कल आहे त्याच्यामध्ये त्यांनाच ठेवा जे तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ऍड करणार. काही मोठा गोष्टी करायच्या आहे, काही मोठा अधिकारी बनायचे आहे, तर मला बाहेर जावं लागेल. आणि हे आजच्या परिस्थितीत खरंच ट्रूथ आहे की तुम्ही जर असा म्हणतोय की आम्ही ह्याच ठिकाणी राहून सगळी गोष्टी करणार, तर आपल्याला कम्फर्ट झोनच्या बाहेर जावं लागेल. कम्फर्ट झोनमध्ये की जे काही आपल्याला आत्ता तुम्ही आजच्या दिवशी जे काही तुम्ही करतात, पुढच्या दिवशी किंवा नेक्स्ट दिवशी, नेक्स्ट मंथ, नेक्स्ट वीकमध्ये आजच्या पेक्षा तुम्हाला 10% जास्त मेहनत करायची आहे, 10% जास्त अभ्यास करायचा आहे.
माझं इथं सर्व विद्यार्थ्यांना हेच आव्हान असेल की आपल्या व्यक्तिमत्व विकास होताना आपण स्वयंशिस्त स्वतःला लावणं तेवढंच गरजेचं आहे. हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, कारण की ही शिस्त आपल्या अंगी अगदी लहानपणापासून असावी, ज्याचा उपयोग, ज्याचा फायदा आपल्याला आयुष्यभर करता येईल. जसं आज तुम्ही तिकडे बसलात, उद्या तुम्ही इकडे येऊन बसणार आहात, तर तेवढं आपण आपलं व्यक्तिमत्व विकास होईल याची काळजी घेणं गरजेचं आहे. आपलं उद्दिष्ट काय आहे, आपलं मोटिव्ह काय आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही ना केवळ सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये या, कोणत्याही क्षेत्रामध्ये गेलं, वैद्यकीय सेवा, परमशेट्टी सरांचं उदाहरण समोर आहे. तुम्ही एखादा वैज्ञानिक बना, जसं मी आता APJ Abdul Kalam यांचं नाव घेतलं. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये गेले तरी त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याकडून समाजाला काही देणं आहे का, समाजाचं काही ऋण फेडणं आहे का, त्या पदावर जाण्याचा किंवा त्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च पदावर जाण्यामागचा उद्देश काय आहे, मोटिव्ह काय आहे, हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. आणि स्पर्धेचं जग आहे आपण म्हणतो, स्पर्धा करत असताना दुसऱ्यापेक्षा मी एक पाऊल पुढेच आहे हे नेहमी आपल्याला दाखवता आलं पाहिजे. मग ते अभ्यास असेल, खेळ असेल, आपली गुणवत्ता ज्या चांगल्या विषयामध्ये आपल्याला दाखवायची आहे तिथं आपण जाणीवपूर्वक एक पाऊल हे पुढेच राहणं गरजेचं आहे. त्यामुळे मी आवर्जून सांगतो की सातत्य पण असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थ्यांनी कधी असं नैराश्याने खचून न जाता, आपलं लक्ष सहजासहजी सोडून न देता प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे.